ओम वंदे सत्यम शिवं शंकरम सद्गुरुनागेशम वीरपिटेशा गुरुनागेशा मानुर्मठवासम मानुर्मठवासम. राष्ट्रसंत श्री शब्र एकशे आठ शिवलिंग शिवाचार्य महाराज यांच्या संजीवन समाधी घेण्याच्या प्रक्रियेमध्ये प्राध्यापक मनोहर धोंडे सर यांच्यावर जो मानुर मठासंदर्भात जो काही आरोप केलेला आहे त्या बाबतीत मला थोडं बोलायचं आहे. manur math हा संत शिरोमणी मन्मथ स्वामी यांचा गुरुमठ आहे आणि हा मठ बीड जिल्ह्यामधील शिरूर तालुक्यातील मानूर या गावामध्ये आहे आणि या मठाला स्थावर जंगम मालमत्ता ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. सन दोन हजार अकरामध्ये सप्टेंबर महिन्यामध्ये लिंगैक्य गुरुगिरी शिवाचार्य महाराज हे शिवैक्य झाल्यानंतर त्यांनी उत्तराधिकारी निवडला असताना सुद्धा या मठाच्या या स्थावर जंगम मालमत्ता हडप करण्याच्या उद्दिष्टानं या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये वाद निर्माण झाला आणि हा वाद मिटवण्यासाठी किंवा योग्य पद्धतीने चालवण्यासाठी shiva sanghatna व त्याचबरोबर प्राध्यापक मनोहर धोंडे सर यांनी योग्य प्रकारे मार्गदर्शन करून कायदेशीर बाबींचा विचार घेऊन कोर्टामध्ये केस दाखल केली. सन दोन हजार अकरामध्ये ही केस चालू झाल्यानंतर सन दोन हजार सोळामध्ये या प्रकरणाचा निकाल लागला. तोपर्यंत प्राध्यापक मनोहर धोंडे सर व त्याचबरोबर शिवा संघटनेच्या अनेक कार्यकर्त्यांवर या मठाच्या वादामुळे अनेक प्रकारचे गुन्हे हे दाखल झालेले होते. सन दोन हजार सोळामध्ये सतरा ऑगस्ट रोजी ज्यावेळी आमचा या मठावर पट्टाभिषेक झाला आणि पट्टाभिषेक झाल्याच्या नंतर या पट्टाभिषेक झाल्याच्या नंतरच्या सभेमध्ये धोंडे सरांनी एक शब्द वापरला होता, मी तो तुम्हाला सर्वांना सांगू इच्छितो. तो म्हणजे त्यावेळी धोंडे सरांनी एक शब्द बोलले होते की महाराज, आतापर्यंत मठाला न्याय मिळवून देण्याचं कार्य शिष्याबरोबर संघटनेचंही होतं, परंतु आता ह्या मठाचा कारभार पाहणं, याचं संरक्षण करणं आणि मठाला वाढवणं हे आता तुमच्या हातात आहे आणि ते तुम्ही योग्य पद्धतीने कराल अशी अपेक्षा करतो. हे धोंडे सर पट्टाभिषेक झालेल्या नंतरच्या सभेमध्ये ते बोलले होते आणि त्यानंतर आजतागायत म्हणजे दोन हजार सोळा ऑगस्ट ऑगस्ट दोन हजार सोळापासनं धोंडे सर पट्टाभिषेकाच्या दुसऱ्या दिवसापासून आज तागायत म्हणजे आजच्या तारखेपर्यंत धोंडे सर हे मानूरमध्ये आलेले नाही आहेत. आणि अनेक वेळा मानूर मठाच्या कार्यक्रमामध्ये त्यांना शिष्यांच्या वतीनं निमंत्रित केलं होतं, परंतु सरांना वाटायचं की आपण जर मठामध्ये जर गेलो तर अनेकांना वाटायचं की मठामध्ये धोंडे सर काहीतरी कारभार हातामध्ये घेऊन पाहतायत, म्हणून धोंडे सर आज तागायत मानूर मठामध्ये नव्हे तर मानूरमध्ये सुद्धा आलेले नाही आहेत. आणि ज्याने कोणी हा उच्चार करत असेल की manur math त्याची संपत्ती याच्या बाबतीत धोंडे सरांनी हडप करण्याचा प्रयत्न केला तर हे साफ खोटं आहे. कारण सहा वर्षाच्या कोर्ट कचेरीच्या कार्यामध्ये जो काही खर्च धोंडे सरांनी केला होता त्या खर्चाची वाच्यता धोंडे सरांनी कुठेही केली नाही किंवा एक रुपयाही मला द्या, मी तुमच्या मठाचं तुमचं तुम्हाला गादीवर बसवलं या बाबतीत कसल्याही प्रकारे धोंडे सर मला बोललेले नाही आहेत. आणि जो कोणी मठाबद्दल आणि मठाच्या संपत्तीबद्दल बोलत असेल मी त्यांना एकच सांगू इच्छितो, हा मठ हा जागृत मठ आहे, मन्मथ स्वामीचा गुरुमठ आहे आणि या मठाबद्दल चुकीचा किंवा या मठावर आणि मठाच्या बाबतीत संबंधावर म्हणजे धोंडे सर आणि मठाच्या संबंधावर कसल्याही प्रकारचा आरोप कोणीही करू नये. जर केलात तर या मठाचं आराध्य दैवत हे नागनाथ महाराज आहे आणि या नागनाथ महाराज आपणा सर्वांना तशा पद्धतीचं चमत्कार आपणा सर्वांना देतील. आणि पुनश्च एकदा एक सांगतो, मठ हा अत्यंत जागृत आहे. मठाच्या बाबतीत कोणीही कसल्याही प्रकारे आरोप करू नये आणि तसा आरोप मी मठाधिपती म्हणून तुमच्याकडनं करणारा आरोप मी खपवून घेणार नाही आणि तसा तो त्यांनी करूही नाही अशी मी एक सदिच्छा देतो.